एक गोष्ट विचारू का महिला मंडळ? आता बोलता बोलता आठवलो म्हणून विचारते. मला सांगा, माणसाच्या जीवनामध्ये प्रारब्ध श्रेष्ठ आहे का प्रयत्न श्रेष्ठ आहे? आ प्रारब्ध श्रेष्ठ का प्रयत्न श्रेष्ठ? तुमच्या मते काय? हा सांगा ना, सांगा, लाजू नका. प्रयत्न. आमच्या काकूचं म्हणणं आहे की प्रयत्न श्रेष्ठ. मग ऐका आता, ठीक आहे, तुमचं म्हणणं आहे प्रयत्न श्रेष्ठ. मग एखादा विद्यार्थी दररोज अभ्यास करतो, ऐका, एखादा विद्यार्थी दररोज अभ्यास करतो, रात्रंदिवस अभ्यास करतो, तरी दहावीत नापासच होतो, तरी दहावीत नापासच होतो. आता त्याचे प्रयत्न थोडे आहे. रात्रंदिवस जेवणाकडे लक्ष नाही, कशाचकडे लक्ष नाही, घेतलं की पुस्तक, घेतलं की पुस्तक, आणि रात्रंदिवस अभ्यास करतो तरी दहावीत नापासच होतो. आता याचे प्रयत्न थोडे आहे का? बोलत जा मला. प्रयत्न थोडे आहे? प्रयत्न तर भरपूर केले ना यानं, पण तरी नापासच होतो. मग आता हा थोडस मोठ्यानं बोला लागते आता, थोडस. आता काय श्रेष्ठ? हा बोला बोला, घाबरत नका जाऊ, बोलत जा. अगोदर काय बोललात तुम्ही? प्रयत्न श्रेष्ठ. मग बरोबर आहे तुमचं, पण मी तुम्हाला काय सांगितलं, एखादा विद्यार्थी रात्रंदिवस अभ्यास करतो पण तरी दहावीत नापासच होतो. मग याचे प्रयत्न काय थोडे आहे का? तरी नापासच होतो. मग प्रयत्न करूनही नापास होतो. मग आता प्रयत्न श्रेष्ठ का प्रारब्ध श्रेष्ठ? हा घाबरल्या का? आता म्हणा, आता म्हणा प्रारब्ध श्रेष्ठ असं म्हणा. आता प्रारब्ध श्रेष्ठ. पण प्रारब्ध श्रेष्ठ म्हणलं तर एखादी गोष्ट आपण प्रारब्धानेच घेतली ते मिळत नाही ना. ऐका बरं, जाऊ द्या. प्रारब्धाची सुरुवात कुठून सांगा बरं? प्रारब्धाची सुरुवात कुठून आहे? प्रारब्धाची सुरुवात कुठून आहे? जिथं प्रयत्नाची परिकाष्ठा होते, जिथं प्रयत्न संपतात तिथपासून प्रारब्ध सुरू होतो. मग प्रारब्ध श्रेष्ठ आहे असं जर आपण मानलं तर मग इथं मस्त असं बसून राहायचं आणि म्हणायचं की जे माझ्या प्रारब्धात असेल तर भेटेल मला भाकरी खायला.
प्रारब्ध श्रेष्ठ आहे का नाही? मग काहीच करायचं नाही, मस्त भगवतीच्या मंदिरात येऊन बसायचं आणि म्हणायचं माझ्या प्रारब्धात असेल तर देईल मला शंकर बाबा जेवायला आणून. हा, माझ्या प्रारब्धात असेल तर भेटेल मला, असं म्हणून जमतं का? प्रारब्ध जर श्रेष्ठ मानला आपण तर जाग्यावर बसून भेटतं का? नाही. मग ते भेटण्याकरता काय करावं लागतात? मग आता ऐका, प्रयत्नही श्रेष्ठ आहे आणि प्रारब्धही श्रेष्ठ आहे. प्रारब्धही श्रेष्ठ आहे. प्रयत्न जिथं संपतात तिथं प्रारब्धाची सुरुवात होते. असो, वशिष्ठ मुनी या श्राद्धदेव मनूला सांगू लागले की बाबा, प्रारब्धात असलं आपण कितीही बदल करण्याचा प्रयत्न केला तरी प्रारब्धात असतं तेच भेटत असतं. होनी होने वाली है, होने को कोई भी नहीं टाल सकता. जे होणार आहे ते होणारच आहे आणि जे होणार नाही ते होणारच नाही. मी केला होता ना रे बाबा, तुझ्या सांगण्याप्रमाणे माझ्या जवळच्या शक्ती सामर्थ्याचा उपयोग केला आणि मुलगीचा मी मुलीचा पुन्हा तुला मुलगा करून दिला, पण तरी पुन्हा तो शिकारीला वनात गेला असताना तरी तो पुन्हा काय झाला? मुलगीच झाला. शेवटी तुझ्या प्रारब्धात मुलगीच असेल तर? मग विचारलं, महाराज तुमच्या सामर्थ्याने तुम्ही याला मुलगा तयार केला, मग हे फिरायला गेल्याच्या असं काय ठिकाण असेल बरं ते की त्या ठिकाणावर गेल्यावर की हा पुन्हा मुलगी झाला, असं कोणतं ठिकाण आहे? तर त्यावेळेला सांगितलं, ज्या वनामध्ये तुझा पोरगा, ज्या वनात तुझा पोरगा शिकारीला गेला ते वन शापित वन होतं, ते वन शापित होतं. विचारलं त्या वनाला कोणाचा शाप होता? सांगितलं माता भगवतीचा शाप होता. माता पार्वतीचा, जगदंबेचा त्या वनाला शाप होता. विचारलं कसं काय शाप होता? त्यावेळेला सांगितलं की बाबा एकदा पार्वती आणि भगवान शंकर दोघं एकत्र बसलेले असताना दोघांचा विचार विनिमय चालू होता, क्रीडा चालू होती आणि अनेक ऋषीमुनी त्या ठिकाणाच्या जवळ आले आणि ऋषीमुनीकडे या पार्वतीचं लक्ष ऋषीमुनीकडे गेलं आणि ऋषीमुनीनं पाहिलं आणि पार्वती थोडीशा लाजल्या, संकोच वाटला पार्वतीला. दोघे जिथे बसलेले आहोत आणि ऋषीमुनी आले आणि मग पार्वतीला भगवतीला या थोडासा संकोच वाटला आणि त्या भगवतीने त्या वनाला शापच दिला. या ठिकाणी स्त्री शिवाय जर कोणी पुरुष आला तर माझ्या शापाने या ठिकाणी येणारा पुरुष हा स्त्री होईल. भगवतीचा शाप असल्यामुळे, ती शापित वन असल्यामुळे तुझा मुलगा योगायोगानं त्याच वनामध्ये गेला आणि म्हणून हा मुलाचा पुन्हा मुलगी झाला. महाराज मग आता काय करावं लागेल, याच्याकरता काहीतरी उपाय सांगा की पुन्हा हा मुलगा झाला पाहिजे. सांगितलं याच्याकरता तुला एकच उपाय करावा लागेल की तुला भगवान शंकराची तपश्चर्या करावी लागेल, भगवान महादेवाची तपश्चर्या करावी लागेल आणि महादेवाच्या नामाचा जप करावा लागेल. त्यावेळेला या राजानं भगवान शंकराची तपश्चर्या केली आणि ओम नमः शिवाय या जपाचा एक स्वरामध्ये एक तालामध्ये हा राजा जप करू लागला. त्यावेळेला भगवान शंकर प्रसन्न झाले, प्रगट झाले. भगवान शंकराला पाहिल्याच्या नंतर हा प्रार्थना करू लागला भगवान शंकराला, हे विश्वनाथ, तुम्ही जगाचे विश्वनाथ आहात आणि तुमचं नाव आहे शंकर, तुम्ही कल्याण करणारे, संकट दूर करणारे, येणारी विपत्ती दूर करणारे आपण महादेव आहात. आणि म्हणून यांनी प्रार्थना केली भगवान शंकराला.
जय जय शिव शंकर माहेश्वरम, जय जय शिव शंकर माहेश्वरम,
जय जय शिव शंकर
माहेश्वरा.